सामान्यतः फुलं दोन तीन दिवसात कोमेजून जातात हे आपण पाहतोच, पण जवळपास पन्नास वर्षांपूर्वीचं फूल न सडता तसंच आढळून असल्यानं गावकऱ्यांमध्ये आश्चर्याची लाट पसरली आहे. होय, बैलहोंगल तालुक्यातील नावलगट्टी गावातील श्री मारुती देवाच्या मंदिरात ही घटना घडली आहे. खूप जुनं असलेलं मंदिर पाडून नवीन मंदिर बांधण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला. या पार्श्वभूमीवर शास्त्रोक्त विधीपूर्वक पूजा करून गावकऱ्यांनी गर्भगृहातील श्री मारुती देवाची मूर्ती आणि पादुका सुरक्षितपणे इतरत्र हलवण्याचं काम हाती घेतलं. त्यावेळी पादुकांच्या खाली अंदाजे दीड फूट खोलवर पांढऱ्या शेवंतीचं फूल सापडलं, पण ते फूल न सडता तसंच असल्याचं पाहून गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. गावातील आराध्य दैवत श्री मारुती देवाचं हे एक प्रकारचं चमत्कारच असल्याचं मानण्यात येतंय. श्री मारुती देवाच्या चमत्कारांबाबत गावातील ज्येष्ठ मंडळी बोलत होती. तसेच अधूनमधून अशा चमत्कारिक घटना घडतच असतात. त्यामुळे या देवतेविषयी गावकऱ्यांमध्ये आदर, भक्ती आणि थोडा भयभावही आहे. पन्नास वर्षांपूर्वी मंदिर बांधताना आणि श्री वीरांजनेय मूर्ती व पादुका प्रस्थापित करताना हे फूल पादुकांच्या खाली ठेवण्यात आलं होतं आणि तेच फूल न सडता सापडल्यानं साऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसलाय. या मंदिरातील ग्रामदेवता, गणपती आणि बाहुबलीच्या मूर्तीही सुरक्षितपणे स्थलांतरित करण्यात आल्या आहेत.
ಆ, ನಮ್ಮ ಹೆಸರು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಶಿವಪುತ್ರ ಚಿಕ್ಕಮಠ. ಇದು ನಾವು ನಾವಗಟ್ಟಿ ಊರವರು, ಬೈಲಹೊಂಗಲ ತಾಲೂಕು, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ.
ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಬೈಲಹೊಂಗಲ.
ಈ ನಾವು ಒಂದು
ಮುನ್ನೂರು ವರ್ಷದ ಇತಿಹಾಸದ ಗುಡಿ ಕೆಡವತ್ತಿದ್ವು. ಆ ಟೈಮ್ದೊಳಗೆ ನಾವು ನಲ್ವತ್ತ
ಐದು ವರ್ಷ
ನಲ್ವತ್ತೈದು ವರ್ಷ ಆತು ಹೊಸ ದೇವರ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ. ಆ ಹುಟ್ಟು ಇಟ್ಟು ಹೂವು ಇವತ್ತಿನವರೆಗೂ ಬಾಡದೇನೆ ಉಳ್ದೈತಿ. ಆ ಹೂವಿನ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಭಾಳ ಜೀವ ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಹೇಳುವಂಥ ವಿಷಯ,
ಇದು ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರ ನಮ್ಮ ಊರನ್ನಾರು ಭಾಳ ಒಂದು ಪುಣ್ಯ ಮಾಡಿದೇವಂತ ನಮ್ಗೆ ವಿಚಾರ.
ಪುಣ್ಯ ಮಾಡಿದೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇವೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮೂರಿಗೆ ಹನುಮಪ್ಪಗ ಯಾವಾಗಿದ್ದರೂ ನಂದಾದೀಪ ಐತಿ. ಈ ದೀಪದಿಂದ ಮತ್ತು ನಂದಾದೀಪ, ಶಂಖ ಇವು ಅಗದಿ ನಮ್ಗೆ ಪ್ರಾಮಾಣಿಕತನದಿಂದ ನಡೆಯುವಂಥ ಜೀವನ ಕಳಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದವು. ಈ ಜೀವನದ ಬಗ್ಗೆ ನಮಗೆ ಭಾಳ, ಈ ಗುಡಿ ಬಗ್ಗೆ ಭಾಳ ಹೆಮ್ಮೆ ಐತಿ. ಮತ್ತು ಈ ಗುಡಿ ಜೀವನ ಉದ್ಧಾರಕ್ಕಾಗಿ ಈ ಗುಡಿ ಕೆಡವತ್ತವು. ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾನೊಂದು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈ ಎರಡು ಫೂಟು ತೆಗ್ಗಿನೊಳಗೆ ಬಿಳಿ ಯಾವ ದಾಸಾಳ ಹೂವು ಸಿಕ್ಕೈತು.
ದಾಸ ಶಾವಂತಿ ಹೂವು, ಶಾವಂತಿಗಿರಿ. ಶಾವಂತಿಗೆ
ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಹೇಳ್ತಿರು ಈ ಹನುಮಪ್ಪನ ಬಗ್ಗೆ ಭಾಳ ಪವಾಡ ಅಂತ ಹೇಳಿ. ಈ ಬಗ್ಗೆ ನಮ್ಗೆ ಈಗ ಹಿರಿಯರು ಹೇಳಿದ್ದು ನಮ್ಗೆ ನಿಜವಾಗಿ ನಿಜ ಅನ್ನಿಸ್ತದ, ಕಂಡು ಬಂತು.
ಕಂಡು ಕಂಡು ಬಂತು.
Irangowda Patil, K M M Marathi, Bailhongal.